तुमचं चालू द्या. एवढंच फक्त ऐकून जगन्नाथ पण तिथून निघून गेला. निनाद भान हरपून त्या वास्तूमध्ये फिरत होता. सांगायला गेलं तर मोठे शास्त्रीय संगीतकार पंडितजी, पण तसे थोडे विक्षिप्तच. एकटे एकटे राहायचे, ना मूल ना बाळ. पत्नी गेल्यानंतर जगन्नाथ तेवढाच काय ते त्यांची देखभाल करायचा. आणि एक दिवस अचानक रात्री ते कोसळले, ते गेले ते गेलेच. आणि का कोण जाणे, त्याच्यानंतर 2 दिवसांनी जगन्नाथ सुद्धा अबोल झाला. तो बोलायचा खूप प्रयत्न करतो पण त्याला बोलता येत नाही. आता ह्याने दुपारचं ऊन त्या वाड्यात शिरत होतं. निनाद एकटाच एक दालन दुसरं दालन करत बघत होता. पुढच्या दालनात जेव्हा तो आला तेव्हा तिथे तो स्तब्ध झाला. बाप रे, पंडितजींच्या स्वतःच्या हस्ताक्षरातली गाणी, काय एक एक राग लिहिले असतील, कुठे कुठे बसून लिहिले असतील, कसे लिहिले असतील. बाप रे, ही किती पुस्तकं आहेत, एवढी सगळी पंडितजींनी लिहिली असेलही म्हणा. आज त्यांच्या स्वतःच्या नावावर 500हून अधिक गाणी आहेत. दिवस असाच सरत होता. निनाद मात्र रममाण होऊन त्या वाड्यामध्ये फिरत होता. त्या वाड्यातलं प्रत्येक दालन तो नीट शांतपणे बघत होता. जणू काही त्याला एकही गोष्ट सोडायची नव्हती. एवढ्यात त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मागे वळून पाहिलं तर मागे जगन्नाथ होता. जगन्नाथने असं घड्याळाची खूण केली आणि त्याला बाहेर जायला सांगितलं. निनादला कळून चुकलं की आता वेळ संपली, आता ही वास्तू जर बघायची असेल तर परत दुसऱ्या दिवशी सकाळी. तसं तो जगन्नाथला म्हणला, अजून 10 मिनिटं फक्त, पुढची 3 दालनच तर राहिलीत. तसं जगन्नाथने त्याला नाही अशी खूण केली. तसा निनादचा थोडा हिरमोडच झाला. त्यांनी पुन्हा एकदा विनवणी करायचा प्रयत्न केला पण तो सपशेल फेल ठरला. 5:30च्या सुमारास दोघेही त्या वाड्याच्या बाहेर पडले. जगन्नाथनी ते भलं मोठं टाळं त्या वाड्याला लावलं आणि तो चालायला लागला. निनाद त्या बंद दरवाजाच्या बाहेर तसाच उभा होता. एक वार जगन्नाथनी परत वळून पाहिलं आणि त्यांनी निनादला अशी इकडेची खूण केली. निनाद तसा पळत पळतच जगन्नाथ पशी आला. का कोण जाणे, त्याला कदाचित असं वाटलं की जगन्नाथ परत आपल्याला एखादी संधी देईल, ती शेवटची तीन दालनं बघायची. तसं जगन्नाथनी त्याचा हात धरला, पण झालं उलटच. जगन्नाथनी त्याचा हात धरला आणि तो त्याला जवळजवळ ओढतच घेऊन जायला लागला. अरे हात सोड माझा, काय करतोस? तसं जगन्नाथ एकदम असं त्यांनी खूण केली. अरे हो, झाली वेळ, मला माहिती आहे, मी वाड्यात थोडीच थांबलोय आता, बाहेर फक्त थांबतो एवढंच. तसं जगन्नाथने त्याला पुन्हा अशी जा जा अशी खूण केली. तसा निनाद पण पुढे चालू लागला. त्या वाड्यापासून काही अंतरावर जगन्नाथचं घर होतं. आता अर्थात पंडितजींनीच त्यांना ते दिलं होतं. रात्री 8-8:30च्या सुमारास निनाद पुन्हा त्या वाड्यापाशी आला. छायला, कशाला उगाच उद्यापर्यंत राहायचं, तीन दालनं तर बघायचेत, चल पटकन बघून येतो.